मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूरच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा कवी लक्ष्मण मलगिलवार यांची बिनविरोध निवड, तर उपाध्यक्ष म्हणून प्राध्यापक सर्जेराव रणखांब, डॉक्टर मिलिंद शिकारे, कार्यवाह प्राध्यापक नागोराव उत्कर, कोषाध्यक्ष कवी माधव मोखेडे यांचा समावेश. देगलूर येथील मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूरच्या नूतन कार्यकारिणीची निवड प्रक्रिया दिनांक सहा जुलै रोजी दुपारी दोनच्या दरम्यान पार पडली. मावळते अध्यक्ष कवी लक्ष्मण मलगिलवार यांची पुन्हा एकदा मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूरच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्ष म्हणून प्राध्यापक सर्जेराव रणखांब, डॉक्टर मिलिंद शिकारे, कार्यवाह प्राध्यापक नागोराव तम्माजी उत्कर, कोषाध्यक्ष कवी माधव देशमुख मुखेडे, सदस्यपदी प्राध्यापक एस एल देशमुख, पांडुरंग निवृत्तराव पुठ्ठेवाड, प्राध्यापक शिवचरण गुरुडे, प्राध्यापक महेश मोरे, प्राध्यापक सुभाष शिवराळे यांचा समावेश करण्यात आला आहे. सूचक म्हणून कथाकार हनुमंत हळदे, अनुमोदक ज्येष्ठ बालसाहित्यिक शल नाईक यांनी दिले आहे. ही निवडणूक देगलूर शहरातील मध्यभागी म्हणजेच श्री समर्थ वाचनालयाच्या सभागृहात पार पडली. या निवडणूक प्रक्रियेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून केंद्रीय समितीचे सदस्य सुप्रसिद्ध साहित्यिक देविदास फुलारी आणि निवडणूक निरीक्षक म्हणून मराठवाडा साहित्य परिषद शाखा नांदेडचे अध्यक्ष बालाजी इबिद्दार, कार्यवाह कादंबरीकार महेश मोरे यांच्या उपस्थितीत ही निवडणूक पारदर्शकपणे पार पडली. मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूरच्या अध्यक्षपदी कवी लक्ष्मण मलगिलवार यांची दुसऱ्यांदा निवड निवड करण्यात आली असून उपाध्यक्ष म्हणून प्राध्यापक सर्जेराव रणखांब, डॉक्टर मिलिंद शिकारे, कार्यवाह प्राध्यापक नागोराव तमाजी उत्कर, कोषाध्यक्ष कवी माधव देशमुख मोखेडे आणि सर्व सदस्यांचे साहित्य वर्तुळात मित्रपरिवारातून अभिनंदन केले जात आहे.
प्राध्यापक डॉक्टर सर्जेराव रणखांब सर, दुसरे उपाध्यक्ष डॉक्टर मिलिंद शिकारे झालेले आहेत. कार्यवाह हे अत्यंत महत्वाचं पद आहे आपल्या शाखेमध्ये आणि एकंदर मराठवाडा साहित्य परिषदेमध्ये की पोस्ट आहे. अध्यक्ष असला तरी सगळं कार्यवाहाला अत्यंत अधिकार खूप आहेत आणि कामाची जबाबदारी त्यांच्यावर जास्त आहे. कार्यवाह म्हणून निवडून आले नागोरावजी उत्तर. सहसचिव सहकार्यवाह फजल मुल्ला. कोषाध्यक्ष फार महत्वाचं पद आहे माधव देशमुख मोखेडे. आणि आता कार्यकारिणी सदस्य पाच आहेत, त्याच्यामध्ये एक प्राध्यापक एस एन देशमुख, दुसरे आहेत प्राध्यापक शिवचरण गुरुडे, तिसरे आहेत PANDURANG PUTHEWAD, चौथे आहेत महेश कुडलीकर आणि पाचवे आहेत सुभाष हिवराळे. आता या सगळ्यांचं मराठवाडा साहित्य परिषद शाखा नांदेडचे अध्यक्ष बालाजी बिद्दार यांना विनंती करतो, यांचा सगळ्यांचा आपण सत्कार करूया. पहिल्यांदा लक्ष्मण मलगिरवार.
आता बसा.
उपाध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर सर्जेराव रणखांब.
हो मुलगीराव सर, थांबा तिथं, बाकी कार्यकारिणीला करा सत्कार.
अभिनंदन.
तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही थांबा जवळ, तुमच्याच आशीर्वादाने चालणार आहोत आम्ही.
दुसरे उपाध्यक्ष डॉक्टर मिलिंद शिकारे. या थोडं मागे बसा तुम्ही आता.
सर त्यांना थांबू द्या, त्यांना थांबू द्या अध्यक्षांना, बाकीच्यांना अध्यक्ष.
फोटो फोटो यस, अभिनंदन.
फोटो काढू का? मोबाईल द्या.
तुम्ही करा. आता महेशराव. घटनात्मक दृष्ट्या जे महत्वाचं पद आहे, म्हणजे सगळ्या पुढच्या चळवळीसाठी आम्ही त्यांनाच अगोदर बोलत राहणार. कार्यवाहक नागोरावजी उत्तर.
तुमची जबाबदारी जास्त आहे.
खूप अभिनंदन. आता शिवाय देता येत नाही बरं. वा, खूप अभिनंदन. कोषाध्यक्ष माधव देशमुख मोखेडे. महेशराव. आता
सगळे.
अभिनंदन. आता कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक एस एल देशमुख. यस, अभिनंदन. दुसरे कार्यकारिणी सदस्य आहेत माननीय शिवचरण बुरुडे. हा विसरला काय तुम्ही? सर या. अभिनंदन. प्रत्येक कार्यकारिणीमध्ये एखादा पत्रकार असं असं मला नेहमीच वाटतं. आम्ही राम तर्टेला घेतलंय कार्यकारिणी सदस्य म्हणून. हा तुम्ही तर आहात आणि आता PANDURANG PUTHEWAD
कुठेवाड आहे, रोड आहे.
कार्यकारिणी सदस्य PANDURANG PUTHEWAD, सगळेच पत्रकार आहेत जवळ.
त्यानंतर पुढचे आहेत महेश कुडलीकर, एक सशक्त लेखक आहेत.
सर तुम्ही करा. कुठले का इकडे या.
अभिनंदन. आणि शेवटचे कार्यकारी सदस्य सुभाष हिवराळ. सर्व न सर्व नवनिर्वाचित कार्यकारी.
मराठवाडा साहित्य परिषद देगलूरची कार्यकारिणी आज या ठिकाणी तयार झालेली आहे. मी सर्व नूतन सदस्यांचं, ज्यांच्याकडे जी जी जबाबदारी दिलेली आहे सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि केंद्रीय निवडणूक अधिकारी म्हणून इकडं आमचे Phulari sir, More sir, Ibidar sir या ठिकाणी आले, त्यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. देगलूर ही विशिष्ट अशा प्रकारची भूमी आहे, नेहमी म्हणत आलेलो. देगलूरची भाषा ही महाराष्ट्रापेक्षा, महाराष्ट्रातल्या इतर बोलीपेक्षा एक खास बोली आहे, ती देगलुरी बोली. आणि मला असं वाटतं या आपल्या शाखेचं एक सामर्थ्य स्थळ आहे. भाषेच्या बद्दल काम करणं, भाषेबद्दलचं एक म्हणजे जागृती या तालुक्यामध्ये निर्माण करणं, मराठी भाषेचे अभ्यासक म्हणून किंवा एक मराठी भाषिक म्हणून आपल्या या शाखेची सर्वात महत्वाची जबाबदारी आहे असं मला मी मानतो. आणि अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून हा हा जो भाग आहे भाषिकदृष्ट्या एक म्हणजे खनिज असल्यासारखं या भागामध्ये आहे. तर हे भाषिक प्रकल्प काम करण्यासाठी ही शाखा जास्तीत जास्त म्हणजे या ठिकाणी नेतृत्व करेल, विद्यार्थ्यांच्या स्तरावर संघटन घडवून आणेल आणि प्रत्येक गावामध्ये, देगलूर तालुक्यातील साधारण एकशे तीन गाव आहेत, त्या एकशे तीन गावामध्ये बोलीचे काही नमुने, नवीन कन्नड आलेले शब्द, तेलुगू आलेले शब्द असे भाषिक सर्वे करण्याचा या शाखेचा मानस आहे. मला या शाखेमध्ये उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
आपण सगळ्यांनी मला प्रेम करून ही संधी दिली. आमचा नागोराव म्हणते जरा खास, आता सगळ्यात जास्त खास मलाच आहे, कारण सगळ्यात कुठेही घ्यायचं कार्यक्रम घ्यायचा असलं तर सगळ्यात मला पुढे यावं लागतं. मी म्हणले की मग मला दोन तीन माणसं तयार होते, बाकी कोणीही साहित्य परिषदेचे आतापर्यंत सहकार्याची भावना तर नाहीच. ते केले की त्यांना असं केलं, यांना ह्याला बोलील नाही, त्यांना ते बोलील नाही, या गोष्टीपेक्षा खास असल्यामुळं आम्ही तिघं चौघ निधीसाठी सगळ्यात सगळे सोंग करता येते, पण पैशाची सोंग करता येत नाही. म्हणून काही गोष्टीसाठी मी सर्व सभासदांना सांगू इच्छितो की आपण निधी जमा करण्यासाठी आपण कुठले जर कार्यक्रम घ्यायचे, दानशूर लोक देगलूरला भरपूर आहेत, पण त्यांच्याकडे जायला पाहिजे. एक दोन लोक गेल्या ना त्या लोकांना काय वाटतं, ह्यांनी काय घ्यायले, त्यांनी काय खायले, ते असंच होतं. आपण दहा पंधरा लोकांनी जायचं. आता आपण निधी जमा करायची आणि पुढचं एक वर्षाचं नियोजन गोरडे सरांचं आहे की तुम्ही एक वर्षात काय करता ते नियोजन करायचं आहे. ह्या नियोजनामध्ये आपण सगळे बसून त्याच्यासाठी काय काय लागते काय नाही. आता एस एल सरचं म्हणणं आहे की दर महिन्याला एक तरी कार्यक्रम घ्यावा. कार्यक्रम घ्यायला एक महिन्यात काय आपण आठ दिवसाला एक कार्यक्रम घेऊ, पण सगळे सोंग करता येते, पैशाची सोंग कुठं करता. बरं, रोज घेणार रोज आकाश सरांना मी म्हणलो कमीत कमी आपण हे हॉलमध्ये घेऊ, दर महिन्याला एक कार्यक्रम छोटंसंच घेऊ, तिथे पन्नास लोक बसतील, जे रसिक आहेत ते थांबतील, बाकीचे थांबणार नाही. तर कमीत कमी म्हटलं सरांना दोन हजार रुपये लागतील कमीत कमी एक कार्यक्रम आपण घ्यायला. साधं कार्यक्रम घेतलं तर दोन हजार आहे, हे दोन हजार आणायचे कुठे? तर त्याच्यासाठी आपण निधी जमा करायची. आता मी तुम्हाला एक सांगतो, आता श्रावण महिना येणार आहे. श्रावण महिन्यात एक कवी संमेलन घ्यावं असं माझी इच्छा आहे. गुरुजी, श्रावण महिन्यात आता आषाढीमध्ये घ्यायचं, आषाढी कविता घ्यायची होती ते गेले. आता आपण आषाढीमध्ये मी जन्मलो म्हणून मी पुढे पुढे ढकलतो थोडं. आपण श्रावण महिन्यामध्ये एक सगळ्यांनी बसून अजून हे आता हे कार्यक्रम झाला आजचा की उद्या परवा आपल्याला बसून अकरा लोकांनी आपण नियोजन करायचं. आणि हा नाही कुठेही घ्यायचं, त्याच्यासाठी आम्ही कुठेही घेतो, त्याच्यासाठी निधी पाहिजे. तुम्ही काही देता पण इथं याय जायला कोणाजवळ काहीतरी गाडी पाहिजे, कोणाला काहीतरी पाहिजे. सगळे मानापानाचे राहते. तुम्ही किती मान देवलेलं ते महत्वाचं आहे, तुम्ही किती धन देवलेलं ते महत्वाचं नाही. थोडं तरी काय वाटतंय, आम्ही भरपूर ठिकाणी गेलो, आम्ही फुकटात सगळे आमचे कार्यक्रम आहे फुकटातच देत राहिलो. लेखक आपल्या भेटीला तुमच्या कॉलेजला आलो, यांच्या शाळेला आलो, तुमच्या शाळेला आलो, आम्ही फिरतो, आम्हाला आनंद आहे. आम्हाला बोलवलं की आम्ही त्या निमित्तानं काय होईना, एन एस चे शिबिर देगलूर कॉलेजचं असो की धोंडा महाराज कॉलेजचं असो, एन एस एसचं शिबिर असलं की आम्ही जातो. किती लोक आहेत, आम्ही चार पाच शिवाय दुसरं कोणी जातच नाही. आणि आमच्याजवळ कवी आहेत. आता तुम्हाला सांगतो, आता महेश कुडलीकर आहे, त्यांना कुठेही मराठवाडा साहित्य संमेलनाला बोलवले नाही.
डॉक्टर शिकारे आहे, माधव देशमुख आहे, उत्तम मोरंजे आहे, उद्धव सोनकांबळे, आमच्याकडे साहित्यिक आहेत. त्यांना तुम्ही साहित्य परिषदेनं आमचं दखलच कधी घेईना. आणि मला कधी माझं घ्या म्हणून मला बोलायची सवय नाही. मी आयुष्यामध्ये कधी माझं पुढं ढकला म्हणून मी आयुष्यामध्ये कधी बोललो नाही. पण आता सगळ्यांचं म्हणणं चाललंय की मराठवाडा साहित्य परिषदेला कमीत कमी आमचे दोन तरी कवी प्रत्येक वेळेस असायला पाहिजे, असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
बोलू एक एक एक
सर, आमच्या साहित्य परिषदेचा मी जर सोडलो तर बाकी कोणालाच बोललेलो नाही. आणि मी कधीही म्हणलं नाही की मला सर मराठवाडा साहित्य कवी संमेलनाला माझं नाव घ्या म्हणून मी अजूनही बोललो नाही. आणि विशेष म्हणजे अखिल भारतीयाला सुद्धा मी कधी बोललो नाही की मला अध्यक्ष करा म्हणून. योग असा आहे की मी कधी अखिल भारतीयाला गेलो नाही, गेलं गेलं तर मी अध्यक्षच झालो. हे योगायोगाच्या गोष्टी. म्हणजे आमच्या साहित्य परिषदेच्या लोकांचं असं म्हणणं आहे, कवींचं लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही मराठवाडा साहित्य परिषद घेता, तुम्ही केंद्रीय कार्यकारिणीला या. आता परवा सगळे तुमचे कमिटी गेले, देगलूरचे आम्हाला एकही नाव नाही. आम्हाला त्याचं दुःख आहे की सगळ्यात जास्त तुम्हाला आणून मतदार कोण देणार आहे? देगलूर शाखेचे. आणि ज्या शाखेचे चार माणसं आणून दिले तुम्ही त्या तिथलं निवड मंडळ, तिथला कोणता अभ्यासक्रम मंडळ, कोणता कोणते काय काय मंडळ केले ते आम्ही ते मंडळही बघितलं नाही.
ते तुमच्यापर्यंत येत नाही, देगलूरपर्यंत येऊ बी देत नाही.
तिथं नाही नाही येऊ देत नाहीत. आणि तुम्ही कार्यकारिणीमध्ये आता तुम्ही आहेत फुलारी सर, आता मी तुम्हालाच बोलायलो, तुम्ही आमची दखल देगलूरची का घेईना? जर घेत नसाल तर आम्ही संघर्ष करायला आता इथून आहे. संघर्ष आणि बोलणार नाही तुम्हाला, आम्ही डायरेक्ट आता खाले पाटला सहित आम्ही आता बोलणार आहेत. आता आता तुम्ही तर आपलेच आहेत.
नाही, असं थांबण्यामध्ये वेळ निघून जात नाही, असं वय निघून जाते, तुम्हाला वाटते आपल्याला कळत नाही.
हा, आता आमचे लोक मला आता जे काय बोललेत मला आता तुम्हाला नावासहित बोलतो. डॉक्टर शिकारे साहेब मला शिकवले, मला पुठेवाड शिकवले, म्हणजे हे हक्काचे आहेत, आम्हाला बोलतात, बोलल्याबद्दल म्हणून मला त्यांचं नाही, त्यांच्या मनातलं काय आहे की इथं महेश कुर्लीकर आहे, त्याला कोणाला बोलणार, त्याला काही येईना, त्याला का घेईना, त्याला कुठंतरी तुम्ही साहित्य परिषदेवर का हो? कवी संमेलनामध्ये इतके होते.
नाही
मागच्या वेळेस मला बोलले होते रणखांब सरला दिले, नेरकर मॅडमला एक महिलांच्या ह्याच्यात दोन दिले. तसं दरवर्षी आमच्या साहित्य परिषदेचे जे कवी लेखक आहेत, आता शला नाईक सर आहेत, त्यांना तुमचं बाल साहित्य कुठं असलं तर त्यांना तुम्ही बोलवायला पाहिजे.
अहो, त्यांना खंत व्यक्त करावं लागते, ही शोकांतिका आहे.
मग आता ते बोलले आमचे लोक
यांनी आमच्यामध्येच भांडणं लावून लागले, वरच्या वर खाऊन द्यायला गणपतीला
आणि इथं काय मिळतं तिचे साधन नाही. आता काही लोकांचा गैरसमज असा की साहित्य परिषदेजवळ किती पैसा आहे की काय आहे.
काहीच नाही. हा?
नाही नाही, काही खिशातून टाकून करावं लागतं सगळं.
नाही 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 ते लोकांना माहित नाही.
नाही, कट कट उचललं की आहे.
म्हणजे साहित्य परिषदेचं काय काहीतरी आहे म्हणून हे अध्यक्ष व्हायला, काही व्हायलेत म्हणून कार्यवाह व्हायला. इथं एक रुपयाचं नाही खिशातले. मी आलं तेव्हा प्रत्येक कोणताही कार्यक्रम घेतला असेल आतापर्यंत माझ्या खिशातले पैसे टाकूनच मी केलो. त्याला साक्षीदार पुठेवाड सर आहेत आणि डॉक्टर शिकारे आहेत, आता माधव मुखेडे आहेत. माझ्या खिशातलं टाकतो मी. आम्हाला ते खाज आहे कोणाला बोलवलं आलं की करायची सवय. त्या निमित्तानं तुम्हाला आता एक अजून एक विनंती करायची आहे की आमच्या साहित्य परिषदेचे आता इथून आता जे झालं मागे गेलं, आता इथून आमच्या साहित्य परिषदेचे मराठवाडा साहित्य संमेलनला असायला पाहिजे. अखिल भारतीयाला जर तुम्हाला जमलं तर आता तुम्ही अखिल भारतीय झालेत म्हणून तुम्हाला अजून सांगायला, हा सदस्य झालेत म्हणून तिथं आमच्या साहित्य परिषदेचे नोंद घेतलंच पाहिजे तुम्ही. आता नसता तुमचं आम्ही आता नुसतं असे भांडण नाही, आता सार्वजनिक भांडणमध्ये येणार आहेत. आता तुमच्या नावावर खूप लोक नाराज आहेत. उलारी सर मागच्या वेळेस होते, आता नागोराव उत्कर्ष होते तुझ्यामुळं. अरे म्हणलं त्यांना पुढे शिवा देणार. आता हे बैठकीतल्या गोष्टी बोलायच्या नाही. त्यांचं दुःख वेगळं आहे की आम्हाला कुठंच नाही. बरं, आमच्याजवळ कवी आहेत, दहा पंधरा कवी आहेत. आता महेश आहे, महेश कवी आहे, लेखक आहे आणि समीक्षक आहे. त्याला तुम्ही कोणत्या विभागामध्ये बसवता हे तुम्ही ठरवा, त्याला कुठेही बसवा. आता आमचा नागोराव उत्तर आहे, कवी आहे, त्याला कोणता परवा एका कुरुंदकरलाच बोलवले ते झाल्यावर म्हणजे कार्यक्रम झाल्यावर, त्याच्यानंतर कुठेच नाही. आमचे माधव देशमुखचे कुणबी नावाचा कविता संग्रह आहे, आमचं उत्तम म्हणून जास्त नाही, कामानिमित्त बाहेर गेले, त्याचे कविता आमच्याकडे प्रकाशित झालेले कवी आहेत, नाव असलेले कवी आहेत, का असं की नाही त्याची कविता कुठेच नाही म्हणून.
उद्धव सोनकांबळे पण छान.
उत्तम आहे, त्याचे तीन कविता संग्रह झालेले आहेत. त्या कुठंच त्यांचं म्हणजे त्यांचं दुखणं काय आहे की आम्हाला कुठेच बोलवत नाही काय म्हणून ते मिसळ, आम्ही त्यासाठी ते मिसळतच नाही म्हणून मग ते आता उद्धव सर.
ते हिंदी
तर मी या सर्व कार्यकारिणीचे मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि केंद्रीय कार्यकारिणी आणि निरीक्षक म्हणून आलेले आमचे मित्र दोन्ही यांचेही आभार मानतो.
त्यांचे आभार.
आणि थांब.
Audio Jungle. Audio Jungle.